आम्ही सगळे आमदार महोदय एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही आपल्या शाहूनगर शाहूनगरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये येत आहेत. त्याच्या स्वागताचं नियोजन करण्याची प्रशासनाची बैठक आज आम्ही या ठिकाणी ही बैठक झाल्या झाल्या लगेच जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये घेतोय. ती झाल्यावर छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये जिथं ते ठेवलं जाणार आहे वाघनख दर्शनासाठी, पाहण्यासाठी, तिथंही पाहणी करणार आहोत. एकूण सात महिने, बरोबर ना, सात महिने ती वाघनखं आपल्या छत्रपती शिवाजी संग्रहालय सातारामध्ये असणार आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला त्या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी मिळावी यासाठीचं नेटकं नियोजन या अगोदर आम्ही आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आज परत सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर घेऊन मी त्याची या ठिकाणी पाहणी आम्ही करतोय, त्याची बैठक घेतोय. या वाघनखांच्या दर्शनाचा किंवा त्या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा एकोणीस तारखेला आपण साताऱ्यामध्ये आयोजित केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना निश्चितपणे एक प्रकारचं अभिवादन त्या त्या वाघनख जिल्ह्यामध्ये आपल्या राजधानीमध्ये येत असताना आपल्याला करायचंय. जिल्ह्याच्या परंपरेला शोभेल असा दिमाखदार सोहळा हा आपण वाघनखांच्या स्वागताचा करणार आहोत.
दरडप्रवण क्षेत्राबाबतचं आता पावसाळा सुरू झाला, त्यामुळे नेमकं काय नियोजन केलं आणि दुसरी गोष्ट, ज्या मागच्या दुर्घटना झाल्या होत्या त्यातील लोकांचं
मध्ये अतिक्रमणाचा विषय आता एकोणीस तारखेपासून वाघनखं येत आहेत, तर त्या ठिकाणी जिल्हाभर किंवा महा- पश्चिम महाराष्ट्रातून जास्त पब्लिक येणार, मग त्यामध्ये अतिक्रमण स्टँडच्या भागात वगैरे आहेत.
यावर जिल्हाधिकाऱ्यांनी ऑलरेडी काही मोहीम हातात घेतलेली आहे. त्यांनी अतिक्रमण काढायचं मोहीम
अतिक्रमणं काढली असली तरी आता त्या ठिकाणी ऑटो रिक्षा आणि वडापची गाड्या गाड्यांनी पूर्ण घेरलेलं आहे संग्रहालय.
अ, दादा.
आपण नक्की मी तुम्हाला सांगतो, दिमागदार म्हणजे एवढ्यासाठीच म्हटलं, मी आता स्वतः जातोय सगळ्या आमदार साहेबांना घेऊन त्या ठिकाणी मिटिंग झाल्या झाल्या पाहणी करायला.
तोच तोच विषय.
बिलकुल अस्ताव्यस्तपणा, अतिक्रमण अशा पद्धतीचं काही तिथं खपवून घेतलं जाणार नाही. अत्यंत देखणा कार्यक्रम झाला पाहिजे. ते छत्रपती शिवाजी संग्रहालयाने मोकळा श्वास घेतला पाहिजे. नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, सगळ्यांना बरोबर घेऊन तिथं ज्या काही चुकीच्या बाबी असतील त्या सगळ्या हटवल्या जातील. Okay, thank you.
तोच प्रश्न आहे.